श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मंडळी, आपणा सगळ्यांच्या स्वामी महाराज सगळ्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहे होलिका दहनविषयी माहिती. तर होलिका दहन कसे करायचे, पूजाविधी काय आहे, पूजन कसे करायचे, होळीच्या दिवशी कोणते उपाय करायचे जेणेकरून आपल्या घरातील सगळे जे विनाश विपरीत बुद्धी आहे, नकारात्मकता आहे ती निघून जाईल आणि आपल्या घरात धनसंपदा, पैसा, समृद्धी, वैभव प्राप्त होईल, असे काही छोटे छोटे उपाय आहेत, त्याबद्दल आपण आज सविस्तर माहिती बघणार आहे. आणि होळी पूजन कसे करायचे, जर घरी करत असाल तर कशा प्रकारचे करायचे, घरच्या घरी होळीपूजन कसे करायचे, या सगळ्यांबद्दल आपण आज माहिती देणार आहे. तर आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, उद्या म्हणजे आज पौर्णिमा असल्यामुळे पौर्णिमेची जी तिथी आहे आणि जो उपवास करायचा ते आपण शॉर्टमध्ये दिला आहे, तिथे जाऊन तुम्ही चेक करा. तर चला तर मग सुरुवात करूया. तर होलिका दहन म्हणजेच होली पूजन आणि काही उपाय. तर फाल्गुन महिना म्हणजे हिंदू वर्षातील शेवटचा महिना मानला जातो. याच महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेस हुताशनी पौर्णिमा म्हणजे होलिका प्रतिपन अर्थात होळी असे म्हटले जाते. यावर्षी फाल्गुन शुद्ध पौर्णिमा आज दिनांक 13 मार्च 2025 रोजी सकाळी 10:35 वाजता प्रारंभ होत आहे आणि दिनांक 14 मार्च 2025 रोजी दुपारी 12:23 वाजता समाप्त होत आहे. मात्र पौर्णिमेच्या सायंकाळ पासून रात्रीपर्यंत होळी दहनाची प्रथा असल्याने दिनांक 13 मार्च म्हणजे आज 2025 रोजीच पूजा विधी करून होळी दहन करायचे आहे. तर होळीचे पूजन कसे करायचे आहे ते आपण बघू. लाकूड फाटा, शेणाच्या गोऱ्या गोलाकार लावून होळी तयार केली जाते. होळी दहन करण्यापूर्वी तिचे पूजन करण्यात येते. तर होळी म्हणजे आपण एक जसा यज्ञ असतो तशी पण होळी करू शकतो. त्याच्यानंतर होळीसमोर जाऊन पूर्व किंवा उत्तरेकडे मुख करून बसून पूजा करतात. होलिकेस चारी बाजूने 3 किंवा 7 वेळ फेर करून कच्च्या धाग्याने बांधण्यात येते. शुद्ध पाणी व अन्य पूजा साहित्य एक एक करून होळीला समर्पित करतात. पूजेनंतर पाण्याने अर्घ देतात. एक कलश पाणी, अक्षदा, गंध, पुष्प, गूळ, साबुदाणा, हळद, मूग, बताशे, गुलाल, नारळ, पुरणपोळी इत्यादींची आहुती देण्यात येते. नवीन धान्याचा अंश जसे की गहू, चणे इत्यादींचा लोंबी यांचीही आहुती देण्यात येते. बघा, ज्या ज्या ऋतूमध्ये जे धान्य येते ते अर्पण करण्याची प्रथा असते. म्हणूनच ते यावेळेस गहू पेरलेला आहे, गव्हाच्या ओंब्या आलेल्या आहेत, तर चणे आहेत शेतामध्ये, तर त्याची आहुती होळीला देतात. सर्व पूजा झाल्यावर ओम होलिकाय नमा असा मंत्र म्हणून कापूर व तुपाच्या साहाय्याने होळी प्रज्वलित केली जाते व वाईट प्रवृत्तीचा नाश व्हावा म्हणून उलट्या हाताने बोंबा मारल्या जातात. तर या दिवशी काही उपाय केल्यास आपल्याला आरोग्य, धनसंपदा, पैसा, समृद्धी, वैभव प्राप्त होऊ शकते. म्हणून काही छोटे छोटे उपाय होळीच्या दिवशी आपल्याला करायचे आहेत, ते तुम्ही पण करून बघा आणि अनुभव घ्या. फाल्गुन पौर्णिमेच्या रात्री होलिका दहनाचा पर्व असतो आणि पौर्णिमेचा संबंध माता लक्ष्मीशी आहे. त्यामुळे होलिका दहनाच्या वेळी लक्ष्मीची ध्यानधारणा करावी आणि श्रीसुक्ताचे पठण करावे आणि साखरेची आहुती द्यावी. तसेच कार्यसिद्धीसाठी 3 गोमती चक्र घेऊन प्रार्थना म्हणत अग्नीला अर्पण करावेत आणि नमस्कार करावा. असे केल्याने लक्ष्मीची कृपा प्राप्ती होईल आणि तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल. धनसमृद्धीसाठी होळीच्या रात्री चंद्र उदय झाल्यानंतर आपल्या घराच्या गच्चीवर किंवा खुल्या मैदानात जिथून चंद्र दिसत असेल तिथे उभे राहावे. नंतर चंद्राला स्मरण करत चांदीच्या ताटात खारीक आणि मक्याने ठेवून शुद्ध तुपाच्या दिव्यासह धूप आणि अगरबत्ती दाखवावे. आता दुधाने चंद्राला अर्घ्य द्यावे. अर्घ्य दिल्यानंतर पांढरी किंवा केशर मिश्रित साबुदाण्याची खीर अर्पित करावी. समृद्धी प्रदान करण्यासाठी प्रार्थना करावी. नंतर प्रसाद आणि मक्याने मुलांमध्ये वाटून द्यावे. नंतर येणाऱ्या प्रत्येक पौर्णिमेला रात्री चंद्राला दुधाने अर्घ्य द्यावे. काही दिवसातच आर्थिक संकट दूर होत असल्याची जाणीव आपल्याला होईल. आपल्या कुंडलीमध्ये काही ग्रहांचे अशुभ परिणाम दिसत असतील तर होळीच्या रात्री उत्तर दिशेत पाटावर पांढरा कपडा पसरवून त्यावर मूग, चण्याची डाळ, तांदूळ, काळे उडीद आणि तिळाची रास ठेवून त्यावर नवग्रह यंत्र स्थापित करावे. केशराने तिलक करावे. तुपाचा दिवा लावावा आणि ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशी भूमिसुतो बुधश्व गुरुश्व शुक्र शनी राहू केतवा सर्वे ग्रहा शांतिकरा भवंतु या मंत्राचा जप करावा. जपण्यासाठी स्फटिकमाळ घ्यावी. जप पूर्ण झाल्यावर यंत्रपूजास्थळी स्थापित करावे. याने ग्रह अनुकूल होतील. व्यवसायात यश मिळण्यासाठी एकाक्षी नारळ लाल कपड्यावर ठेवून गव्हाच्या राशीवर स्थापित करावे आणि कुंकू अर्पित करावे. आता पोवळे रत्नांच्या माळीने ओम श्रीम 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 परमसिद्धी व्यापारुद्धी नमः या मंत्राचा जप करावे. 21 माळ जप केल्यानंतर त्याच कापडात तो नारळ बांधून त्याची पोटली दुकानात ग्राहकांनी नजर पडेल अशा ठिकाणी लटकवावी. याने व्यवसायात यश प्राप्तीचे योग वाढतात.
ज्यांच्या विवाहात अडचणी येतात त्यांनी शीघ्र विवाहासाठी उपाय करावेत. होळीच्या दिवशी सकाळी एक पाण्याच्या विड्यावर अखंड सुपारी आणि हळकुंड घेऊन ते शिवलिंगावर अर्पित करावे व लवकर विवाह व्हावा अशी महादेवास प्रार्थना करावी व मागे न वळता घरी यावे. हा उपाय दुसऱ्या दिवशी पण करावा. तर हा उपाय आपल्याला रंगपंचमीपर्यंत करायचा आहे. विवाहाचे योग लवकरच जुळून येतील. दीर्घ आजार दूर करण्यासाठी आपण आजारामुळे त्रस्त झाला असाल तर होळीच्या रात्री हा खास उपाय आपल्याला आजारापासून मुक्ती देऊ शकतो. होळीच्या रात्री ओम नमो भगवते रुद्राय मृतार्कमध्ये संस्थिताय मम शरीरम अमृत कुरु कुरु स्वाहा या मंत्राचा तुळशी माळेवर जप करावा. दुसऱ्या दिवशी होलिका दहनानंतर जी राख असते ती घरी आणून ती लाल कपड्यात बांधावी. त्यानंतर ही पुरचुंडी तुम्ही जिथे पैसे ठेवता त्या तिजोरीत ठेवा. असे केल्याने तुमच्या घरी धनसंपत्ती येईल आणि कर्जातून मुक्ती मिळेल. तसेच शक्य असेल तर होलिका दहनाच्या भस्माचा टिळा रोज लावावा. असे केल्याने ग्रहबाधा, प्रेतबाधा दूर होतात असे सांगितले जाते. आर्थिक संकट दूर करण्यासाठी होळीचे भस्म लाल कापडात बांधून ते तिजोरीमध्ये ठेवा. याचसोबत या राखेची पुडी बांधा आणि ती पुडी तुम्ही तुमच्या पाकिटात ठेवा. यामुळे तुमची आर्थिक स्थिती चांगली होईल. घरात सुखशांती येण्यासाठी उपाय. घरात सुखशांती आणण्यासाठी होळीचे भस्म एका डबीत ठेवा आणि एखाद्या शुभ मुहूर्तावर घरातील प्रत्येक कोपऱ्यात हा भस्म टाका. यामुळे घरातील भांडणं मिटतात आणि घरात सुखशांती येते. घरातील वाईट दृष्टी दूर करण्यासाठी जर तुमच्या घरात एखादं लहान मूल सतत आजारी पडत असेल तर होळीची राख एका कापडात बांधून त्या मुलाच्या उशाशी ठेवा. त्या मुलाच्या कपाळाला देखील लावा. त्यामुळे सुद्धा तुम्हाला फरक दिसून येईल. असे अनेक उपाय आपल्या पूर्वजांनी सांगितलेले आहेत व ते उपाय केल्याने निश्चितच आपल्या जीवनात सकारात्मक परिणाम घडून येतील. तर उपाय करून बघा आणि इतरांनाही करायला सांगा आणि नक्की काय अनुभव येतात ते कमेंट्समध्ये सांगा. तर आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.